नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर ही माहिती जे इकडे बघू शकता तुम्ही, नवीन पाच जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल जाहीर झाले. तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र पोलीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती होणार आहेत आणि आतापर्यंत किती पदे जाहीर झालेत, म्हणजे रिक्त किती पदे आहेत आणि अजून किती पदे वाढतील याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. ही जी नवीन पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती सुरुवात झाली मित्रांनो. दर म्हणजे दोन तीन दिवस आड जे प्रत्येक जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल येत आहेत आणि आतापर्यंत ज्याही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल आले तर ते सर्व मिळून जे आहेत किती पदे रिक्त आहेत तर त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. आणि कोणकोणत्या जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल येण्यास बाकी आहेत आणि किती पदे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असतील तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. ही व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जे आपलं इंस्टाग्रामवरती आपण नवीन अकाउंट उघडलेलं आहे तर तिथे ही आपली I D आहे, तर त्याच्यावर तुम्ही मला फॉलो करून तुमचे जे काही पर्सनल क्वेश्चन असेल तर तिथे विचारू शकतात. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि शहरचा रिक्त जागेचा अहवाल जाहीर झाला तर सर्वात पहिले आपण त्याच्या संदर्भात माहिती बघूयात किती पदे रिक्त आहेत. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता, तर महत्त्वाची माहिती, पोलीस शिपाई पदात पाच हजार पाचशे सत्तावीस पदे मंजूर असून त्याच्यात रिक्त पदे किती आहेत, तीनशे ब्याऐंशी पदे रिक्त आहेत. म्हणजे ठाणे शहरला जे आहेत तर तीनशे ब्याऐंशी पदे भरले जाणार आहेत आणि जे पदे आहेत तर एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त आहेत. तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला विचारले तर नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पोलिसांचे जे पदे आहेत ते रिक्त झालेले आहेत. तर ठाणेचं तुम्हाला मी आत्ता सांगितलेलंच आहेत आणि त्याच्यानंतर जे बृहन्मुंबई तर ते साडेपाच हजारपेक्षा जास्त पदे जे रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुणेला आहे साडेआठशेपर्यंत प पदे रिक्त आहेत. रत्नागिरी लोहमार्ग आलं आहे. त्याच्यानंतर आणि नांदेडलासुद्धा जे पदे रिक्त आहेत, नांदेड जिल्ह्याचे सुद्धा रिक्त जागेचा अहवाल जाहीर झालेले आहेत. आणि याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवले आहेत की किती पदे नांदेडमध्ये रिक्त आहेत पोलीस शिपायाचे. त्याच्यानंतर आपलं मीरा भाईंदरमध्येही पदे रिक्त आहेत. म्हणजे असे पाच ते सहा जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल जाहीर झालेला आहेत. आणि हे जर मिळवून जर आपण बघितलं तर नेमकी किती पदे रिक्त आहेत तर सात ते आठ हजारपर्यंत हे पदे आतापर्यंत रिक्त आहेत आणि हे भरले जाणार आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, हे आठ हजार पदे भरले जाणार आहेत आणि अजून भरपूर जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल येण्यास बाकी आहेत. हा जर अंदाज व काढला आहे आपण आणि याच्यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं ही भरती जी बारा ते तेरा हजार पदांची होईल, कारण की काय मुलं म्हणतो दहा हजार पदांची, कारण की आतापर्यंत फक्त चार ते पाच जिल्ह्यांची, पाच ते सहा जिल्ह्यांची जे रिक्त जागे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे सात ते आठ हजार पदे रिक्त आहेत आणि हे पदे भरले जाणार आहेत. आणि जसं संभाजीनगर, नागपूर असे मोठे मोठे जिल्हे अजून बाकी आहेत, तिथल्या रिक्त जागेचा अहवाल येण्यास बाकी आहेत. तर सर्व जिल्ह्यांचं जर बघितलं तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त असेल आणि Srpf मध्ये सुद्धा अजून आलेले नाहीत. म्हणजे Srpf चा अजून बाकी आहे, जेव्हा Srpf चा येईल तर ही भरती जे मोठीच होणार आहेत.
याच्या संदर्भात जसं अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि तुमचा जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला इथे फॉलो करून विचारू शकता. तर मला इथे तुम्ही फॉलो करा आणि मुलींचे काही प्रश्न आहेत मला विचारत आहेत तर त्यांनाही मी नक्कीच रिप्लाय देईल.